जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की अति मोबाईलच्या वापरामुळे सुद्धा मुलांची आणि जे मोठे व्यक्ती आहेत त्यांची सुद्धा अति मोबाईलच्या वापरामुळे चिडचिड होते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीचा जर अतिवापर झाला की नुकसान आपलेच होते. बघा म्हणले भाजीत जर मीठ किंवा तिखट जर आपण जास्त टाकले तर ती भाजी आपल्याला खारट लागते किंवा खूप तिखट लागते, त्यामुळे आपल्याला ती भाजी खाऊ वाटत नाही. तसंच म्हणले समर्थ मोबाईलचाही अतिवापर झाल्यामुळे मेंदूला व मनाला दुसरे चांगले विचारच येत नाहीत. त्या मेंदूला आणि मनाला दुसरे चांगले विचारच येत नाहीत आणि त्या मेंदूची आणि त्या विचारांची त्या मनाची चालनाच होत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि त्यामुळेच मुलं त्यामुळेच मुलं किंवा मोठ्या व्यक्ती चिडचिड आणि रागराग जास्त करतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ शेतीमध्ये सुद्धा भरपूर जर पाऊस पडला, एखादं पीक जर शेतकऱ्यांनी त्या वर्षी घेतलं आणि जर भरपूर पाऊस पडला तर बघा म्हणले समर्थ ते पीक सुद्धा पूर्णपणे पावसाच्या पाण्यामध्ये कुजून जाते म्हणले. कारण त्या पिकाला जेवढं आवश्यकता आहे तेवढंच पाणी पाहिजे असतं, पण जर आपण जास्त पाणी जर टाकलं तर ते पीक कुजून जातं. तसंच त्या शेतीमध्ये जर भरपूर पाऊस पडला तर ते शेतीचं पीक कुजून जातं. तसं म्हणले समर्थ कोणत्याही गोष्टीचा अतिवापर झाला की नुकसान होते. बघा म्हणले समर्थ शरीरामध्ये सुद्धा जास्त गोडाचे प्रमाण वाढले किंवा अति आपण जर जास्त विचार केला तर आपल्याला सुद्धा शुगर होते, आपल्याला सुद्धा शरीरामध्ये साखर वाढते. म्हणून समर्थ म्हणतात की प्रमाणापेक्षा प्रमाणापेक्षा जर साखरेचं प्रमाण आणि प्रमाणापेक्षा जर जास्त आपण विचार केला तर आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ आपण रेग्युलर जेवण करतो, पण एखादा पदार्थ आवडीचा आपल्याला घरामध्ये बनवलेला असतो आणि तो आवडतोय म्हणून आपण जर जास्त तो खाल्ला तर बघा संध्याकाळी आपल्याला अपचन होणार आहे, आपल्याला त्रास होणार आहे, झोप येणार नाही, मग जुलाब लागणार आहेत आणि मग मात्र आपल्याला अशक्तपणा येतो. बघा म्हणले समर्थ म्हणजे कुठल्याही गोष्टीचा जर अतिवापर झाला की बघा म्हणले समर्थ त्याचा त्रास आपल्यालाच होतो. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की अति कुठल्याही गोष्टीचा वापर करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की अति मोबाईलच्या वापरामुळे डोळ्याचे त्रास हळूहळू वाढू लागतात, डोके जड येते, डोळ्याला चष्मा लागतो, डोळं डोकं बारीक दुखायला लागतं, डोकं गरम होतं आणि मग अनेक आजार आपल्याला उद्भवतात आणि मग डोळ्याची पुण्याही कमी होते. म्हणून समर्थ म्हणतात की जास्तही वापर करू नका, जेवढं आपल्याला आवश्यक आहे, जेवढं कामासाठी आहे तेवढंच आपल्याला वापरता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ अति पाऊस सगळीकडेच पडला तर पूर येणार आहे आणि जास्त ऊन पडल्यावर सुद्धा सगळ्यांना चक्कर येणार आहे, सगळ्यांना त्या उन्हाचा त्रास होणार आहे. आणि बघा म्हणले समर्थ कोणत्याही गोष्टीचा जर अतिवापर झाला तर नुकसान भरपूर म्हणजे आपलंच होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ आता लहान मुलं आता उन्हाळ्याच्या दिवस होते त्यावेळेस सुट्टी होती, त्यांना जास्त म्हणजे जास्त वापर त्यांनी मोबाईलचा करतात म्हटले. ज कुठे फिरायला जात नाहीत, कुठं खेळ खेळत नाहीत. पूर्वीची मुलं बघा म्हटले समर्थ, पूर्वी काय मोबाईल नव्हता, टी व्ही जास्त प्रमाणाचं नव्हतं, त्यामुळे मुलांवर उत्तमाचे संस्कार व्हायचे, खेळ उत्तमाचे करत होते, त्यामुळे त्यांचा व्यायाम होत होता, त्यांची उंची वाढत होती आणि त्यांचे विचार उत्तमाचे होते. आणि रोज संध्याकाळी ते शुभंकरोती म्हणायचे, सकाळी देवपूजा करायचे, वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडायचे, त्यांच्यावर उत्तमाचे संस्कार होते. पण आता तशी मुलं आपल्याला दिसत नाहीत म्हणले समर्थ. क्वचितच एखाद्या घरामध्ये दिसतात, नाहीतर मुलांवर उत्तमाचे संस्कार करणे ही आईवडिलांची जबाबदारी आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण आता जर आपण आपल्या मुलांवर उत्तमाचे संस्कार केले, त्यांना उत्तमाचं घडवलं तरच म्हणले समर्थ पुढची पिढी उत्तमाची येणार आहे. बघा म्हणले समर्थ, जिजाऊ उत्तमाची होती त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जर प्रत्येक घरामध्ये जर जिजाऊ उत्तमाची असेल तर प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजच घडतील असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण जिजाऊनेच कंटाळ केला तर छत्रपती शिवाजी महाराज घडणार नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपला मुलगा किंवा मुलगी बिघडू नये, त्यांच्यामध्ये चिडचिड होऊ नये, रागराग होऊ नये आणि त्यांना उत्तमाचे संस्कार त्यांच्यामध्ये असावे, त्यांनी पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यामध्ये उत्तमाचं कर्तृत्व घडवावं असं जर वाटत असेल तर आतापासून आपण त्यांना वळण लावता आलं पाहिजे, वेळेचे त्यांना नियोजन करून देता आलं पाहिजे. आणि बघा म्हणले समर्थ बघा म्हणले समर्थ जास्त जर आपण त्यांना मोबाईल दिला तर त्यांच्या मेंदूची वाढ होणार नाहीत, त्यांचे विचार खुंटतील आणि त्यांच्या मनामध्ये विचारामध्ये चालनाच मिळणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आताची लहान लहान मुलं किंवा मोठी व्यक्ती जास्त जर मोबाईलचा वापर झाला की त्यांच्याकडे चिडचिड आणि रागरागचे प्रमाण जास्त होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, पूर्वी मोबाईल नव्हते त्यामुळे एकमेकाबद्दल आदर होतं, प्रेम होती, नम्रता होती, एकमेकाचा सगळेजण विचार करत होते. पण आता मात्र अति मोबाईलच्या वापरामुळे मुलांमध्ये व मोठ्या व्यक्तींमध्ये चिडचिडाचे व रागरागाचे प्रमाण वाढलेले आहेत. एकमेकांना फोन नाहीत, आता फोन एवढे जवळ आले तरी एकमेकांना फोन करायला सुद्धा वेळ नसतो, त्यांना मोबाईल बघायला वेळ असतो, पण एखाद्याला एखाद्याला आठवणीने फोन करावं, त्यांच्या तब्येतीची चौकशी करावी हे सुद्धा आता क बऱ्याच लोकांना आठवत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. पण पूर्वी बघा म्हणले पत्र होतं पत्र होतं त्यावेळेस पत्राद्वारे एकमेकाला एकमेकाचे विचार करत होते. पण आता एवढं मोबाईल आपल्या जवळ असतात तरीही आपल्याला फोन करायला एकमेकाला वेळ नसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध देतात.
समर्थ म्हणतात की भास्कर भास्कर नावाचे एक मुलगा होता आणि तो साधू महाराजांकडे गेला आणि साधू महाराजांना म्हणाला की साधू महाराज साधू महाराज मला खूप राग येतोय आणि मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी रागराग करतोय, त्यावर मला उपाय सांगा. साधू महाराज म्हणले, कोणत्याही गोष्टीचा जर अतिवापर केला तर तुझं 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 भरपूर नुकसान होणार आहे. साधू महाराजांनी त्याला उत्तमाचं पटवून सांगितलं. साधू महाराज म्हणले, रामायणामध्ये ज्यावेळेस रावणाने सीतेमातेला सीतामातेला त्यांच्या लंकेमध्ये घेऊन आले त्यावेळेस रावणाची चूक होती आणि रावणाने हे चुकीचं कर्म केलं होतं, तरीही रावण स्वतःला मी चूकच केली नाही असं म्हणत होता आणि त्याच्यामध्ये अहंकारही भरपूर होता आणि रागही अति होता. रावण हा महादेवाची अंतःकरणातून पूजा करत होता, नामस्मरण करत होता, पण त्याच्या त्या पूजेपेक्षा आणि नामस्मरणापेक्षा अति क्रोधाचे प्रमाण त्याच्यामध्ये वाढलं, अति अहंकाराचे प्रमाण वाढलं आणि त्यामुळे त्याचंच नुकसान त्याचंच नुकसान झालं. ज्यावेळेस बघा म्हटले श्रीरामांनी त्यांना पटवून सांगितलं की सीता मातेला माझ्या स्वाधीन करा, तरीही रावणाने ऐकलं नाही. एवढं सगळ्यांनी समजावून सांगूनही रावणाने आपलंच खरं केलं, रागराग केला, अहंकार वाढला आणि त्याच्यामुळे युद्ध झालं आणि युद्धामुळेच रावण त्या युद्धामध्ये मृत्युमुखी पडले असं त्या साधू महाराजांनी त्या भास्करला समजावून सांगितलं. त्यामुळे तुझा तू जो छो छोट्या छोट्या गोष्टीसाठी रागराग करतोय त्यावेळेस फक्त एकच उपाय करायचं, तू भगवंताचं नामस्मरण करायचं, म्हणजे तुझा राग हळूहळू हळूहळू कमी होईल. पण जर तू ते राग वाढतच ठेवलास तर मात्र नुकसान होणार आहे. आणि मग मात्र त्या भास्करला कळालं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की राग हा घातक आहे. कारण आपण पेपरमध्ये ऐकतोच, पत्नीने पतीचा जीव घेतला किंवा पतीने पत्नीला मारलं, किंवा मोबाईलमध्ये बघतोयच आपण, टी व्हीमध्ये बघतोय, हे का प्रकार घडत आहेत? अति मोबाईलच्या वापरामुळे. त्यामुळे मेंदूला चालना नाही, सहनशक्ती प सहनशक्ती कोणामध्ये राहिली नाही, वित उत्तमाचे विचार राहिले नाहीत, मनाला उत्तमाचे विचारच नाहीत. कारण जर जर म्हटले समर्थ, नदी वाहते म्हणून त्या नदीला मार्ग दिसतो. आपले विचार जर वाहतच वाहतच नसतील, एकाच ठिकाणी असतील तर मात्र गंज चढणारच आहे, धूळ चढणारच आहे आणि मग वाईट विचार येणारच आहे. त्यामुळे बुद्धीला चालना द्या, नेहमी सकारात्मक विचार करा, नेहमी नेहमी उत्तमाचा विचार करा. जर आपण सतत त्यामध्ये बघत बसलो मोबाईलमध्ये तर आपल्या विचाराची विचाराची चालना होणार नाही, त्यामुळे आपल्याला उत्तमाचे विचार येणार नाहीत, खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्याची आपल्याला जाणीव होणार नाही. त्यामुळे समर्थ म्हणतात की अतिवापर झाला की नुकसान आपलंच होणार आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीचा अतिवापर करू नका असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.